भगूर शहर परिसरात येत्या 28 मे रोजी साजरी होणाऱ्या स्वावीर सावरकर जयंतीनिमित्त सावरकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी मुकुंद देशमुख यांची निवड करण्यात आली. सेवानिवृत्त उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश पवार यांच्या अध्यक्षतेखाली सन 2025 सावरकर जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी नुकतीच भगूर येथील राम मंदिर या ठिकाणी पार पडली. यावेळी नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली. यामध्ये माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकुंद(नाना)देशमुख यांची अध्यक्ष तर कार्याध्यक्ष माजी उपविभागीय पोलीस अधिकारी राधाकृष्ण गामणे, सरचिटणीस माजी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रताप पवार, सहचिटणीस राजेंद्र बागडे, कार्यक्रमाचे प्रमुख राजन गायकवाड हे राहणार आहेत. आणि बुधवार 28 मे 2025 रोजी सकाळी 7 सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने सावरकर जन्मठिकाण या ठिकाणी सावरकरांना अभिवादन करण्यात येणार असून सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुष्कराज थिएटर प्रस्तुत महाराष्ट्राची लोकधारा मराठमोळा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असा जिवंत देखावा सादर करण्यात येणार आहे. आणि हास्य जत्रा फेम अभिनेत्री वनिता खरात व अभिनेता रोहित माने हे कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरणार आहेत, अशी माहिती नवनिर्वाचित समितीचे अध्यक्ष मुकुंद(नाना)देशमुख यांनी दिली आहे. तसेच सल्लागार समितीमध्ये केशव कासार, हेमंत गोडसे, उत्तम शिंदे, राजेंद्र कापसे, अनिल पवार, शेखर बागडे, ज्ञानेश्वर गणोरे, उत्तम जाधव, दीपक बलकवडे, हेमंत हेंबाडे, संजय अरिंगळे, महाराज बिरमाणी, एकनाथ शेटे, विजय करंजकर, शैलेश उदावंत, तानाजी करंजकर, श्याम शिंदे, गजानन कातकडे, सुनील थोरात, अविनाश कातकडे, तर कार्यकारी सदस्य म्हणून मंगेश बागडे, राजाभाऊ सोनवणे, प्रशांत कापसे, अशोक मोजाड, वसंत पाटील, शिवाजी घुगे, अमोल वालझाडे, तुकाराम जगताप, किशोर गायकवाड, निलेश हेंबाडे, रवी यरम, श्याम भागवत, सुनील गायकवाड, सचिन वाघ, प्रमोद जाधव, दीपक देशमुख, विनोद ढगे, उत्तम पाटील, प्रकाश सुराणा, सुनील कासार, अमोल भागवत, संग्राम गायकवाड आदींची निवड करण्यात आली. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलासजी भालेराव, भगूर.